त्यावेळेसही सांगत होतो, तुम्हाला विसरला असेल परत रिमाइंड करतो, आठवण करून देतो. काय सांगत होतो मी? माझे रस्ते गेले खड्ड्यात, ना होऊ द्या रस्ते. मला प्यायला पाणी ना मिळू द्या. माझं एकच स्वप्न आहे, माझ्या जिल्ह्याचं हक्काचं तेवीस टीएमसी पाणी माझ्या जिल्ह्याला पाहिजे. तोच माझा खरा विकास आहे, तो माझा खरा विकास आहे. कारण कुठल्याही शेतकऱ्याचा उतारा काढा आपल्या भागातल्या, वीस एकर, दहा एकर, पन्नास एकर, साठ एकर, शंभर एकर, दोन दोन हजार एकरवाले मालक आपल्या ह्या तालुक्यात आहेत. दोन हजार एकर, आणि सुगी झाल्यानंतर दहा पोतं सुद्धा भरत नाही. किती? दहा पोतं. आणि अशाच परिस्थितीमध्ये हा जिल्हा किंवा हा तालुका ठेवायचं ज्यांनी स्वप्न बघितलं होतं, त्या स्वप्नाला ह्या तानाजी सावंतनं छेद दिल्या. हे लक्षात घ्या. त्याचं कारण सांगतो. दोन हजार एकोणीसला ज्यावेळेस मी मंत्रिमंडळात बाजूला बसलो होतो, तात्कालीन मुख्यमंत्र्याला सुद्धा भीती वाटत होती की काहीतरी करल, ही गडबड, ही काही शहाणं नाही, ही गडबड करणार. ती झालं, त्यांच्या तोंडात साखर पडली, मी गडबड केली, बावीसला सत्तांतर झालं, नवीन सरकार आलं, आज तुमच्या पुढे नवीन शासन म्हणून आम्ही उभा आहे. पण त्या काळात सुद्धा मी निराश होऊन गप्प बसलेलो नव्हतो. पाण्याच्या बाबतीत मी अग्रेसिव्ह होतो आणि ती भूमिका मी पाण्याची घेतली होती. त्याच्यात थोडक्यात सांगतो, कृष्णा भीमा स्थिरीकरण, जे कोल्हापूर पश्चिम महाराष्ट्रातलं पाणी खाली वाहून जातं कोकणात, ते पाणी उजनी धरणामध्ये आणायचं, त्याला प्रायोरिटी एक शासनाच्या लेखी जाऊन बघू शकता. आणि आजी माजी काजी जे आहेत ना, त्यांना सुद्धा माझं ओपन आव्हान आहे तुमच्या माध्यमातून, त्यांनी दप्तर तपासावं पहिलं जाऊन काय अवस्था होती, त्याला प्रायोरिटी एक. आणि उजनी धरणातून जेऊर बोगद्यातून मिरगावांना पाणी येणार, ते पाणी लिफ्ट इरिगेशन करून आपल्या कोळगावमध्ये टाकायचं आणि कोळगावमध्ये पुढे जे वितरित करायचं सगळे. मग तुमचा भूम, परांडा, वाशी, कळंब, उस्मानाबाद, परत तुळजापूर, उमरगा, लोहारा आणि बीड जिल्ह्यातला आष्टी, एवढ्या तालुक्यांचा समावेश. हे पाणी सात टीएमसी पाणी आपल्या हक्काचं जे लवादानं आपल्याला मंजूर केलं, ते पाणी इथून आणून अशा पद्धतीने ते पुढे वितरित होणार. हा त्याचा आराखडा, साधा आराखडा. अण्णासाहेबाला मी दाखवला होता आराखडा, त्याचे नकाशे वगैरे सगळे त्यावेळेस दाखवत होतो. आणि त्याला प्रायोरिटी एक आणि हे पाणी उचलून आणल्यानंतर ही प्रायोरिटी दोन, अशा पद्धतीचं कागदोपत्री लिखाण होतं. आणि ज्यावेळेस मला सांगण्यात आलं ह्या धाराशिव जिल्ह्यातल्या सर्व आमदारांना की आपल्याला पाच वर्षामध्ये प्रत्येकाला आपापलं एक मोठं काम कुठलं तरी हाती घ्यायचं आणि ते मार्गी लावायचं. आता उमरग्याच्या आमदारांना काय सांगितलं होतं मला माहित नाही. ज्या आमदाराला मी निवडून आणलं ग्रामपंचायतीचा सदस्य नसताना, कळंब उस्मानाबाद त्यांनी त्यांना मेडिकल कॉलेजचं प्रपोजल दिलं उद्धव साहेबांनी, तत्कालीन मुख्यमंत्री, आणि मला सांगितलं की तानाजीराव, तुम्हाला पाण्यातलं, तुम्ही इंजिनियर आहात, तुम्हाला पाण्यातलं सगळं माहिती आहे, तुम्ही पाण्याचा प्रश्न मार्गी लावा. आणि त्यावेळेस मी सगळे त्याचे नकाशे, अण्णासाहेबांनी सगळी फाईल बघितलेली आहे, ती सगळे नकाशे, त्याचा डीपीआर, त्याचा प्रोजेक्ट रिपोर्ट काय काय होतं ते सगळं घेतलं. आणि मला एक तारीख दिली की ह्या तारखेला तुम्ही इरिगेशन डिपार्टमेंटच्या सेक्रेटरी बरोबर आणि डायरेक्टरांच्या बरोबर तुम्ही मंत्रालयात मीटिंग कंडक्ट करा. मी त्या दिवशी गेलो, त्या अधिकाऱ्यांच्या बरोबर माझी मीटिंग झाली. आमदार असतानाच सांगतोय नाना, मीटिंग झाल्यानंतर त्या अधिकाऱ्यांनी सांगितलं तुम्ही नसत्या भानगडीत पडू नका, कारण याला अगोदर प्रायोरिटी एक आहे, ह्याची प्रायोरिटी दोन आहे, हे पाणी हे सगळं आता मंजूर झालंय, आता बजेटरी प्लॅनिंग करायचं आहे, त्याचं होईल, हळूहळू होईल. मोठमोठे प्रोजेक्ट असतात, मागच्या दहा वर्षातले प्रोजेक्ट कंप्लीट करायला जवळपास ह्या खात्याला पन्नास ते साठ हजार कोटी लागणार आहे. इमिजिएट आपल्या प्रोजेक्टला कोण एवढे पैसे टाकणार आहे, असा माझा त्यांनी थोडं समजूत काढायचा प्रयत्न केला. एकाच भाषेत सांगितलं, तुम्ही बोलता ते सगळं मान्य आहे मला, पण ज्यावेळेस प्रायोरिटी एक आणि प्रायोरिटी दोन हे जे दोन फरक करून ठेवलेले हे कुठेतरी बदलण्याची गरज आहे, आणि ती गरज कशी आहे हे त्यांना मी समजून सांगितलं की प्रायोरिटी एक असं धरून चला म्हणलं, प्रायोरिटी एक मध्ये तुमचं कृष्णा भीमा नीरा नदीतून ते स्थिरीकरणचं पाणी प्रायोरिटी एक करून बजेट टाकून उजनीत पाणी आलं, साठ टीएमसी पाणी आमचं आलं, आलं पाणी. पुढं पुढं काय करायचं त्या पाण्याचं? कारण प्रायोरिटी एक पूर्ण झाल्याशिवाय प्रायोरिटी दोनला बजेट प्लॅनिंग करता येत नाही. माझे सुशिक्षित बांधव असतील इथं, शासकीय अधिकारी असतील, ते काम पूर्ण झाल्यानंतर तुमचा प्रायोरिटी दोनचा विचार केला जाईल. मी म्हणलं ठीक आहे, ते पाणी आलं, उजनीत टाकलं, खाली जायला तर रस्ता नाही, काम नाही, कारण त्याला बजेटच नाही. आणि त्याला बजेट नसेल तर हे पाण्याचा उपयोग कोणासाठी? म्हणजे हो, ते बी मुद्दा बरोबर आहे, तो मुद्दा बरोबर नाही. म्हणलं तुम्ही जे प्रायोरिटी एक ह्याला केलंय, प्रायोरिटी दोन ह्याला केलंय, मी फाटक्या तोंडाचा आहे, बोलून जातो, बोलतो, ह्या पाण्याचा उपयोग फक्त बारामतीकरासाठी चालला, स्पष्ट सांगतो. म्हणजे ते पाणी आणून टाकायचं उजनीत आणि ते लिफ्ट इरिगेशन करायचं, पुन्हा बारामतीला न्यायचं, हा त्याच्या मागचा छुपा अजेंडा होता. हे स्पष्ट अधिकाऱ्यांना बोललो, म्हणलं मी हे होऊ देणार नाही. आणि तुम्ही बघितलं असेल दोन हजाराच्या चौदाच्या सरकारपर्यंत ज्यावेळेस साठ हजार कोटीचा सिंचन घोटाळा निघाला, त्यावेळेस श्वेतपत्रिका काढायला लागली. श्वेतपत्रिका काढत असताना इतका खर्च झाल्यानंतर शेतकऱ्यांच्या किती क्षेत्र बागायती झालं, ओलिता खाली आलं. त्यावेळेस आजचे महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी श्वेतपत्रिकेत नमूद केलं पॉइंट टू पर्सेंट. हे माझं म्हणणं नाही, हे तुम्ही सगळ्यांनी वाचलं असेल, ऐकलं असेल, त्याच्यावर चर्चाही झाली असतील तुम्ही लोकांनी, सगळ्यांना माहित आहे. किती? पॉइंट दोन टक्के. साठ हजार कोटी इरिगेशनच्या कामासाठी घातल्यानंतर फक्त पॉइंट दोन टक्के हे क्षेत्र बागायत झालं. म्हणून तुम्ही करा तसं, मला देऊ नका प्रायोरिटी, एक तुमची राहू द्या प्रायोरिटी, माझी दोन इकडे एक इकडं, पण सभागृहात हा तानाजी सावंत श्वेतपत्रिकेसाठी आग्रह धरणार आणि ह्याच विधान भवनाच्या पुढं उपोषणाला बसणार.